नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये दोनशे पंचेचाळीस अशी पदाची सर्वात मोठी वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, कशासाठी वॅकन्सी निघली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ही वॅकन्सी आहे नागपूर महानगरपालिकामध्ये. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोनशे पंचेचाळीस अशा वॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये एकूण पदाचे नाव आणि पदसंख्या बघू शकता. याच्यामध्ये कोणकोणते, तर कनिष्ठ अभियंता याच्यासाठी छत्तीस अशा वॅकन्सी आहेत आणि कनिष्ठ अभियंता विद्युत याच्यासाठी अशा तीन अशा वॅकन्सी आहेत. आणि नर्स परिचारिका यासाठी बावन्न अशा वॅकन्सी आहेत आणि वृक्ष अधिकारी यासाठी अशा झिरो म्हणजे चार अशा वॅकन्सी आहेत. अभियांत्रिक सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक याच्यासाठी अशा दीडशे अशा वॅकन्सी इथे निघलेल्या आहेत. टोटल अशा दोनशे पंचेचाळीस अशा वॅकन्सी इथे आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण माहिती आपण घेऊ. तर मित्रांनो, याच्यासाठी पेमेंट वगैरे किती राहणार आहे संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये घेणार आहोत आणि याच्यासाठी फीस पण किती हे पण आपण माहिती इथे घेणार आहोत. तर मित्रांनो, आता इथे स्क्रोल केल्याच्यानंतर बघू शकता याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे पद क्रमांक एकसाठी. तर इथे बघू शकता इथे पदवी किंवा समतुल्य पाहिजे पद क्रमांक एकसाठी. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला विद्युत इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी पदवी इथे असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी तुमचं बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा जी एन एम असलं तुम्हाला इथे गरजेचं आहे. पद क्रमांक पद क्रमांक दोनसाठी बारावी उत्तीर्ण किंवा जी एन एम पाहिजे. त्याच्यानंतर पद क्रमांक चारसाठी बी एस सी पाहिजे तुम्हाला. तसेच बॉटनी, फॉरेस्ट पदवी, वनस्पती शास्त्रातील पदवी किंवा त्याच्या प सोबतच तुम्हाला पाच वर्षाचा एक्सपिरियन्स अनुभव पाहिजे. पद क्रमांक पाचसाठी तुम्हाला इथे एक अभियांत्रिकी डिप्लोमा पाहिजे, स्थापत्य किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा इथे असणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये वयाची अट काय आहे, तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं अठरा ते अडतीसमध्ये वय असणं गरजेचं आहे. हे बघू शकता इथे तुमचं अठरा ते अडतीसमध्ये वय पाहिजे. तर याचं नोकरीचं ठिकाण ठिकाण कुठं राहणार आहे, तर नागपूरमध्ये इथे नोकरीचं ठिकाण राहणार आहे. तर याच्यासाठी राखीव याच्यासाठी फॉर्मची फीस किती राहणार आहे, तर तुम्हाला इथे ओपनसाठी टोटल हजार रुपये राहणार आहे. तर अनाथसाठी इथे नऊशे रुपये अशी इथे फीस राहणार आहे. सर्वांसाठी इथे हजार किंवा अनाथसाठी नऊशे अशी वॅकन्सी इथे सांगितलेली आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख बघू शकता मित्रांनो तुम्ही, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जानेवारी. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या.
तर याच्यासाठी लिंक, इम्पॉर्टंट लिंक कोणती आहे तर आपण ती पण जाणून. तर मित्रांनो, हे बघू शकता ऑनलाईन ऑनलाईनची वेबसाईट आहे. तुम्हाला या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरून टाकायचा आहे. तर मित्रांनो, ती वेबसाईट आहे C D N three dot D G D G D G A L M dot com या वेबसाईटवरती यायचं आहे. बघू शकता ही वेबसाईट आहे. याच्यावरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही ही बघू शकता वेबसाईट आहे. याच्यावरती येऊन तुम्हाला इथे क्लिक here new registration इथे दिलेलं आहे. हे बघू शकता इथे क्लिक here, इथे जाऊन तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. हे बघू शकता इथे न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक असा एक नवीन इंटरफेस ओपन होऊन जाईल. बघू शकता ओपन होत आहे. हे असं झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे क्लोज करायचं आहे. इथे संपूर्ण बघू शकता ॲप्लिकेशन नेम, अर्जदाराचे नाव, डेट ऑफ बर्थ, मोबाईल क्रमांक हे संपूर्ण इथे तुम्हाला डॉक्युमेंट इथे अशी लागणार आहेत. तो मित्रांनो हे बघू शकता अशा प्रकारचं तुमचं सगळं रजिस्ट्रेशन इथून तुम्हाला भरून द्यायचं आहे. संपूर्ण तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्यासोबतच. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.